नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे अठ्ठावीस मार्च. तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर उद्याच्याला राज्यातील कोणत्या भागामध्ये कुठे आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे, कारण की राज्यातील वातावरणामध्ये आता बदल झालेला आहे. राज्यातील तुम्ही राज्यातील जे आहे आपल्याला पुढील दोन ते तीन दिवसानंतर राज्यातील काही भागामध्ये विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया काय सविस्तर Havaman andaj. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता उद्या दिनांक आहे अठ्ठावीस मार्च आणि शेतकरी मित्रांनो उद्याच्याला आपल्याला राज्यातील जे आहे उद्याच्याला दुपारनंतर म्हणजे सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. म्हणजे गरमट वातावरण आपल्याला पाहायला मिळेल. पावसाची शक्यता शक्यतो कुठेही पाहायला मिळणार नाही. फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान राज्यातील फक्त आपल्याला जे आहे ढगाळ वातावरण आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. राज्यामध्ये अठ्ठावीस आणि एकोणतीस म्हणजे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये अजून दोन दिवस म्हणजे दोन तीस तारखेपर्यंत राज्यातील हवामान आपल्याला जे आहे असेच ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. आणि तीस तारखेनंतर राज्यामध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशीपासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. म्हणजे एकतीस तारखेपासून ते जवळजवळ आठ एप्रिलपर्यंत राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर यामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो एकतीस तारखेपासून जो पाऊस आपल्याला एकतीस तारखेला जे आहे कोकण भागामध्ये पावसाचा हजेरी आपल्याला पाहायला मिळेल. त्या भागामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो एक तारखेदरम्यान जवळजवळ सग सगळीकडे आपल्याला म्हणजे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पुणे, मुंबई तसेच जे आहे पश्चिम महाराष्ट्र, कोकण भाग या सगळ्या सगळ्या भागामध्ये आपल्याला जे आहे एक तारखेच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. एक तारखेला जो पाऊस पडणार आहे तो म्हणजे पावसाचा जोर कमी राहील, परंतु एक तारखेला जे आहे राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होईल, ज्यामध्ये मराठवाड्यामध्ये जसं की मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड म्हणजे हा पाऊस परभणीपर्यंत राहील. नं नांदेड भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता कमी राहणार आहे. नांदेड, हिंगोलीमध्ये फक्त छत्रपती संभाजीनगर, बीड भाग, लातूर भाग, छत्रपती संभ आपलं जालना, अहिल्यानगर तसेच पुणे, मुंबई, साल सोलापूर, बारामती, इंदापूर, नाशिक, मालेगाव या भागामध्ये आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो एक तारखेदरम्यान पावसाला सुरुवात होईल. एक तारखेदरम्यान पावसाचा जोर कमी राहील. त्यानंतर दोन तारखेला पावसाचा जोर अजून वाढेल. दोन तारखेला आणि तीन तारखेला राज्यामध्ये दोन तीन तारखेपासून राज्यामधील पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल. एक तारखेला पावसाला सुरुवात होईल. दोन तारखेदरम्यान पावसाला आणखीन वाढेल. हा पाऊस आपला संपूर्ण मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि तसेच जे आहे पश्चिम महाराष्ट्र या सगळ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर या पावसाची जोरदार हजेरी राहणार आहे. हा पाऊस जवळजवळ म्हणजे आठ एप्रिलपर्यंत राज्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. म्हणजे तुमची काय जी शेतीची कामे राहिली असेल शेतकऱ्यांची, आपली शेतीची कामे या गुढीपाडव्यापर्यंत आपल्या शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे करून घ्यावीत, कारण की राज्यामध्ये एक तारखेपासून पावसाला सुरुवात होईल. जवळजवळ आठ दिवस राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही भागामध्ये आपल्याला चांगला पाऊस पडणार आहे, तर काही भागामध्ये आपल्याला जे आहे गारपिटीची शक्यतासुद्धा पाहायला मिळू शकते. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, तुमची काय जी शेतीची कामे राहिली असेल शेतकऱ्यांची, आपली शेतीची कामे या गुढीपाडव्यापर्यंत म्हणजे दोन ते तीन दिवसामध्ये आपले शेतीची कामे करून घ्यावीत, कारण की उद्याच्याला आहे अठ्ठावीस मार्च आणि उद्याच्याला अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस मार्चपर्यंत राज्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. वातावरणामध्ये बदल झालेला आजपासून पाहायला मिळणार आहे. पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो, ढगाळ वातावरण जे आहे राज्यामध्ये पुढील चार दिवस आपल्याला पाहायला मिळेल आणि एक तारखेपासून राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. एक तारखेला पावसाला जे आहे संपूर्ण मराठवाड्यामध्ये, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मुंबई, पुणे आणि कोकण भागामध्ये पावसाला सुरुवात होईल. एक तारखेदरम्यान पावसाचा जोर कमी राहील, परंतु त्या भागामध्ये एक तारखेदरम्यान म्हणजे मध्यम स्वरूपाचा हलका रफ ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळेल. त्यानंतर दोन तीन तारखेदरम्यान पावसाला पावसाचा जोर वाढेल. दोन तीन तारखेला दरम्यान राज्यामध्ये पावसाची शक्यता जास्त राहील, म्हणजे जवळजवळ सात तारखेपर्यंत पावसाचा जोर जास्त राहणार आहे. दोन ते सात तारखेदरम्यान राज्यामध्ये काही भागामध्ये गारपिटीची शक्यता पाहायला मिळू शकते. तर त्यामध्ये आपल्याला जे आहे कोकण भागामध्ये आपल्याला गारपिटीची शक्यता पाहायला मिळणार आहे. कोकण भागातील काही भागामध्ये जसं की रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये, निपाणी, सावंतवाडी या भागामध्ये थोडंफार आपल्याला काही भागामध्ये गारपिटीची शक्यता पाहायला मिळणार आहे. त्यानंतर मुंबई, पुणेमध्ये सुद्धा चांगला पाऊस पडणार आहे. त्यानंतर अहिल्यानगर आल्या नगरमध्ये सुद्धा चांगला पाऊस पडणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आणि बीड भागा आणि हा पावसाचा जोर म्हणजे विदर्भातील आपल्याला जे आहे विदर्भ विदर्भामध्ये विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला चार तारखेनंतर पावसाची शक्यता पाहायला मिळेल. चारपासून ते जवळजवळ आठ तारखेपर्यंत विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहील. सुरुवातीच्या दरम्यान पावसाचा विदर्भामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. विदर्भातील जिल्ह्यामध्ये चार तारखेनंतर पावसाची शक्यता राहील. त्यानंतर परभणी पर्यंत हा पाऊस आपल्याला जे आहे परभणीपर्यंत पाहायला मिळेल. नांदेड, हिंगोलीमध्ये पावसाचा जोर कमी राहील. फक्त परभणी जिल्ह्यापासून छत्रपती संभाजीनगर, संपूर्ण खानदेश भाग, नाशिक, उत्तर महाराष्ट्र तसेच संपूर्ण मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्र तसेच मुंबई, पुणे या सगळं भागामध्ये आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामधील तुमचा अंदाज जाणून घ्यायचा असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या कोणत्या तुमच्या गावाचा किंवा तुमच्या तालुक्याचा अंदाज तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर खाली कमेंट करून नक्की सांगा की तुमच्या तालुक्याचा कोणत्या तालुक्याचा तुम्हाला अंदाज जाणून घ्यायचा आहे, हे खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे तुम्हाला तुमच्या भागातील अंदाज जे आहे आपण सांगितलं जाईल.
कारण की राज्यामध्ये आता एक तारखेपासून पावसाला सुरुवात होणार आहे आणि राज्यामध्ये आजपासून थोडंफार ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत असेल. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये पुढील चार दिवस ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता राहणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपली शेतीची कामे करून घ्यावीत आणि एक तारखेपासून पावसाला सुरुवात होईल. एक तारखेपासून तर जवळजवळ आठ दिवस म्हणजे राज्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. मंग मंगळवारापासून म्हणजे एक तारखेला मंगळवार आहे आणि मंगळवारापासून तर जवळजवळ शेतकरी मित्रांनो रविवारपर्यंत पावसाची म्हणजे सोमवारपर्यंत म्हणजे सात तारखेपर्यंत राज्यामध्ये पावसाची जोरदार हजेरी आपल्याला पाहायला मिळेल. कोणत्या भागामध्ये कुठे पाऊस पडणार आहे तो अंदाज आपण शेतकऱ्यांना सांगितला जाईल. परंतु ज्याही शेतकऱ्यांनी आपली जे काही शेतीची कामे राहिली असेल, शेतकऱ्यांचा कांदा काढणं असो किंवा इतर काही कामे असेल शेतकऱ्यांची, आपली शेतीची कामे या चार ते पाच दिवसामध्ये आपले शेतकऱ्यांनी करून घ्यावीत. तर हा होता शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबले सुका. तर शेत आणि तुमच्या भागामधील सध्याचे वातावरण कसे आहे ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या भागामधील अंदाज जाणून घ्यायचा असेल तर तुमच्या गावाचं नाव किंवा तुमच्या तालुक्याचं नाव खाली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला तुमच्या तालु अंदाज तुम्हाला सांगितला जाईल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे धन्यवाद.